आज आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन. आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख, त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते. भाऊसाहेब, आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा स्मृती दिन आहे. आजच्या दिनी जनतेला काय सांगणार?
आजचा दिवस हा माननीय हिंदू हृदय सम्राट, हिंदुत्व रक्षक सरसेनापती बाळासाहेब ठाकरे जे युगपुरुष होऊन गेलेत त्यांचा स्मृती दिवस. आजचा सतरा नोव्हेंबर दोन हजार बाराला शिवसेना प्रमुख तुम्हा आम्हाला सोडून गेले. आज चौदावा स्मृती दिवस त्यांचा आहे. त्यांच्या अंत्यसंस्कारालाही मी हजर होतो. लाखो डोळे त्याही वेळेस पाणावले होते आणि मुंबईचं सर्व काही व्यवहार ठप्प झाले होते. आज त्यांना स्मरण करताना त्यांच्यासोबत जे क्षण आम्ही घालवले, त्यांच्यासोबत आम्ही बसलो, त्यांचे विचार ऐकले, त्यांचे आदेश पाळले आणि त्यांच्या आशीर्वादानं आजपर्यंत जी वाटचाल केली हे सगळं काही आठवतंय. एवढा मोठा आमचा नेता, आमचा सर्वांचा श्वास आज आम्हाला सगळ्यांना सोडून गेल्यामुळं आम्हीसुद्धा त्यांच्या नेतृत्वाला पोरके झालेलो आहोत. आजच्या या त्यांच्या स्मृतिदिनी निश्चितपणे असंख्य आठवणी त्यांच्या आहेत. या ठिकाणी मी शिवसेना प्रमुखांनी जे रोपटं एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली प्रबोधनकारांनी सांगितल्याप्रमाणे शिवसेना नाव देऊन या ठिकाणी जन्माला घातलं, तेच रोपटं, तोच विचार राज्यामध्ये पुन्हा वृद्धिंगत व्हावा, मोठा व्हावा आणि लाखो करोडो अनुयायी त्या विचाराशी जुळावेत अशी अपेक्षा करतो आणि शिवसेना प्रमुखांच्या चरणी विनम्र अशी आदरांजली अर्पण करतो आणि जनतेला असा युगपुरुष पुन्हा होणे नाही, त्यांच्या विचाराचा वारसा आपणही जपावा, संवर्धन करावा असं आवाहन.
अं, दादासाहेब, आपल्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा खूप सहवास लाभला. सुखद आठवण काय सांगता येईल? आपल्या घरी सुद्धा बाळासाहेब आले होते.
बाळासाहेब ठाकरे प्रत्यक्ष माझ्या घरी आले नव्हते, परंतु एकोणवीस नोव्हेंबरला एकोणनव्वदला जी सुखदेव नंदाजी काळे या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या मित्रपक्षासाठी जाहीर सभा या ठिकाणी आयोजित केली होती, त्याच दिवशी राजीव गांधी यांची सभासुद्धा बुलढाण्यात होती. परंतु कितीतरी अलोट जनसागर यावेळेस त्या ठिकाणी आला होता आणि सुदैवानं ज्या दिवशीचं जेवण शिवसेना प्रमुखांचं माझ्या घरीच माझ्या आमच्या कुटुंबाच्या मार्फतच तयार केलं होतं आणि अतिशय मोठी शिवसेना प्रमुखांनी घेतलेली सभा आणि त्यानंतर आपल्या लोकसभेच्या उमेदवाराला विजयसुद्धा सुखदेव नंदाजी काळे यांना प्राप्त झाला होता. त्यानंतर असे अनेक प्रसंग मायावती राबडी देवीला ज्यावेळेस या ठिकाणचा जिजाऊ पुरस्कार कुठल्याही परिस्थितीमध्ये देऊ नये ते आंदोलन मी छेडलं, त्यावेळेस शिवसेना प्रमुखांनी मला बोलवून अकोल्याला बाईट दिली. दिल्लीच्या चॅनलला सांगितलं की हा माझा नरेंद्र खेडेकर आहे, ज्यांनी मायावती राबडी देवीला अडवलं. तोच उल्लेख त्यांनी अकोल्याच्या सभेमध्ये सुद्धा केला. त्यानंतर ज्यावेळेस मायावती राबडी देवीला आम्ही या ठिकाणी अडवलं, त्यांना येऊ दिलं नाही, त्यांच्याकडे ज्यावेळेस गेलो त्याही वेळेस शिवसेना प्रमुखांनी अतिशय आमची पाठही थोपटली. शिवसेना पक्ष आपल्या भागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाढत आहे, त्याबद्दल आमचं कौतुकही बाळासाहेबांनी केलं. असे अनेक किस्से आहेत. ज्यावेळेस या ठिकाणी ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका आणली त्यावेळेस शिवसेना प्रमुखांनाच्या हस्ते तिचं उद्घाटन व्हावं म्हणून आम्ही गेलो. उद्धवजींनी ते उद्घाटन केलं होतं, परंतु शिवसेना प्रमुखांच्या विचारानंच आम्ही आजपर्यंत समाजकारण आणि राजकारण करत आलो. याही पुढे त्यांच्या आठवणी हृदयात साठवून त्यांची शिकवण ही कुठंतरी आम्ही मानून त्याच पद्धतीने वाटचाल करू, असं आजच्या त्यांच्या स्मृतिदिनी या ठिकाणी नमूद करतो.
धन्यवाद भाऊसाहेब. अमर रहे, अमर रहे,
बाळासाहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
बाळासाहेब अमर रहे.